शिवसेना पक्षाचे नाशिक रोड शहर प्रमुख तथा हजारो युवकांचे मित्र, मैत्रीच्या दुनियादारीतील राजा माणूस, युवा नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ते आयुष्यमान सुमित भाऊ वाघ यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. वाढदिवस म्हटला की बॅनरबाजी, फटाक्यांची आतिषबाजी, डीजेच्या ठेक्यावर धांगडधिंगा. परंतु या सर्व गोष्टींना फाटा देत सामाजिक परिस्थितीचं भान ओळखून समाजाला आपलं काहीतरी देणं आहे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून युवा नेते सुमित भाऊ वाघ यांनी त्यांचा वाढदिवस मंगळवारी 1 जुलै रोजी नाशिक रोड मालधक्का रोड परिसरातील गौतम छात्रालय या ठिकाणी सायंकाळच्या सुमारास वसतिगृहातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तू व अल्पोपहाराचं वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रामुख्यानं प्रमोद वाघ, दिगंबर हडपसर, सुनील दानी, अरविंद पगारे, सुनील शिंदे, हर्षल दानी, शशांक दानी, भूषण साळवे, सनी गांगुर्डे, हितेश साळवे, सोनू पवार, संकेत साळवे, यश साळवे, बंटी साळवे, मयूर पवार, सुमित सोनवणे, अजय मिश्राम, सूरज चोरमले आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रोजी गौतम छात्रालय नाशिक रोड या ठिकाणी आदरणीय आमचे आधारस्तंभ सुमित भाऊ वाघ यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त छात्रालयातील विद्यार्थ्यांकरिता शैक्षणिक साहित्य, शालोपयोगी वस्तू तसेच अन्नदानाचं आयोजन केलं आहे. खरं तर सुमित भाऊंविषयी बोललं तर नेहमीच आम्हाला सदळ हाताने मदत करणारे, विद्यार्थ्यांच्या ज्या काही गरजा आहेत, अडीअडचणी असतील, त्या सामाजिक असो, राजकीय किंवा इतर क्षेत्रातील जे काही विद्यार्थी त्यांचे सहकारी असतील, यांच्यामार्फत येऊन विद्यार्थ्यांच्या समस्या नेहमीच पुढे येऊन आणि ते सोडवत असतात. असे आजच्या दिनी त्यांनी हा वाढदिवस या छात्रालयातील विद्यार्थ्यांसमवेत साजरा केला. मनाशी खूप आनंद होतोय की लवकरच सुमित भाऊ एका चांगल्या अशा पदावर जाऊन आमच्या ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी नियमित मार्गदर्शन करतील आणि त्यांच्यामार्फत त्या अडचणी सोडवल्या जातील या उद्देशाने आजचा वाढदिवस साजरा होतोय. आणि याही अगोदर विद्यार्थ्यांच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या नियमित येऊन सुमित भाऊंनी सोडवलेल्या आहेत आणि याही पुढे अशाच पद्धतीने त्यांचे मार्गदर्शन लाभेल हीच अपेक्षा बाळगतोय. पुन्हा एकदा सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीने, संस्थेच्या वतीने आणि गौतम छात्रालयाच्या वतीने सुमित भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.